हॅलो आणि नमस्कार, मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या या YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मी जो हा मेकअप लुक केला आहे ना, हा मी कसा केला. तर उशीर न करता आपण लगेच व्हिडिओला स्टार्ट करूया. चांगल्या मेकअप बेससाठी गरज असते आपल्या स्किन प्रिपरेशन्सची, जी मी सध्या माझी डन केलेली आहे. माझं स्किन केअर रुटीन जे CTSMS, CTSMS म्हणजे क्लिन्झिंग, टोनिंग, सीरम, मॉइश्चरायझर आणि सगळ्यात शेवटी सनस्क्रीन. सनस्क्रीन कधीही विसरायची नाही. आणि सध्या उन्हाळा सुरू आहे तर बिलकुलच नाही, घरात असो वा बाहेर असो याची काळजी घ्यायची की सनस्क्रीन यूज करायचीच. आता तर मेकअपचा सगळ्यात पहिला बेस म्हणजे तो म्हणजे प्रायमर, जे मी इथे मार्सचं पोअर मिनिमायझिंग प्रायमर यूज करणार आहे. हे प्रायमर अगदी स्मूथ कॅनव्हास प्रोव्हाइड करते. आपले जर पोअर्स खूप जास्त सीबम प्रोडक्शन करत असतील तर त्यांना कंट्रोल करण्यासाठी आणि एक ड्युई ग्लो मिळवून देण्यासाठी ना खूप सुंदर असं आहे. तर त्यामुळं मी तुम्हाला सजेस्ट करेल की या प्रायमरसोबत तुम्ही जाऊ शकता. आता मी इथे हे खूप छान प्रकारे ब्लेंड करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता हे. आता या प्रायमरला आपण ॲटलिस्ट 30 सेकंद ड्राय व्हायला देऊया. आता आपण कलर करेक्शन करून घेणार आहे, ज्याच्यासाठी मी इनसाइट कॉस्मेटिक्सचं हे कलर करेक्शन पॅलेट यूज करत आहे. यातला मी सगळ्यात पहिले ऑरेंज शेड पिक करणार आहे. मला थोडेसे जास्त डार्क सर्कल्स आहे, तुम्हाला जर कमी असेल तर तुम्ही तुमच्या टोनच्या नुसार यूज करू शकता. अगदी थोडंसं लागतं हे. इनसाइट कॉस्मेटिक्सचे प्रोडक्ट्स जे आहेत ना ते खूप हायली पिगमेंटेड असतात, तर त्यामुळे यांची एक स्मॉल क्वांटिटी इनफ असतं. आता मला जिथे जिथे डार्क सर्कल्स आहे किंवा मला असं वाटतं की मला इथे कलर करेक्शन करून घेण्याची गरज आहे, मी तिथे तिथे कलर करेक्शन करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता त्यानंतर मी एक हा लाईट शेड आहे जो पिक करणार आहे माझा कलर करेक्ट करण्यासाठी. तुम्ही बघू शकता की मी कलर करेक्शन करून घेतलेला आहे. आता आपण याला सेट करून घेणार आहोत. तर सेट करण्यासाठी मी यूज करते लॅक्मेची लूज पावडर. तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर पण यूज करू शकता, बट सध्या समर सीझन सुरू आहे ना, तर त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही लूज पावडर सोबतच जावा, कारण लूज पावडरचे जे पार्टिकल्स असतात ना ते अगदी फाईन असतात, त्यामुळे ते खूप सुंदर इफेक्ट देतात सेटिंग करण्यासाठी आणि एकदम बेस्ट आहे समरसाठी. आणि ज्यांची ड्राय स्किन आहे ना तर त्यांनी कॉम्पॅक्ट पावडर सोबत न जाताना नेहमी लूज पावडर सोबतच जा.
मी लॅक्मे आता मी बाकी जी सेट केल्यानंतर जी राहिलेली पावडर आहे ना ती ब्रशच्या हेल्पनी अशी काढून घेतली. तुम्ही बघू शकता मी पूर्ण डस्ट ऑफ करून घेतली आहे. समर सीझन आहे त्याच्यामुळं ना फाउंडेशन सोबत जर जात असाल तर मी म्हणाल की थोडंसं फाउंडेशनच इनफ आहे पूर्ण चेहऱ्यासाठी. आणि जर सीसी क्रीम सोबत जात असाल तर वेल अँड गुड. तर मी थोडंसं फाउंडेशन घेतली आहे. मी मेबलिनचं यूज करते फाउंडेशन, ज्याच्यात माझा शेड आहे 128. केलं होतं ना तिथे कन्सील करून घेते. हे माझे हायलाइटेड एरियाज आहेत, जिथे जिथे मला वाटतं मी तिथे तिथे ते सेट करून घेणार आहे. मी हे मेबलिनचं यूज करत आहे, ज्याच्यात माझा शेड आहे सँड म्हणून, शेड नंबर 20. आपण इथे सगळ्यात पहिले आय मेकअप आपला पूर्ण करून घेणार आहे, ज्याच्यासाठी मी इथे यूज करते स्विस ब्युटीची टेक मी एनिवेअर पॅलेट. आता पिंक आणि ब्राऊन अशा प्रकारे मी दोन्हीही माझ्या आईजच्या वॉटर लाईनवर ब्राऊन कलर जो आहे तो अप्लाय करून घेतला आहे. आता त्याच्यावर एक शिमर म्हणून जाणारा मी पिंक कलर मधलाच हा या पॅलेट मधला यूज करणार आहे. मी हातानेच ब्लेंड करून घेतेय, तुम्ही हवं तर ब्रशनेही लावू शकता, बट मला हाताने सोपं वाटतं. तर तुम्ही बघू शकता मी माझा आय मेकअप करून घेतला आहे. आता मी याच्यात थोडीशी हलकीशी फिनिशिंग देणार आहे, ती म्हणजे माझी क्रीज सेट करून घेणार आहे. माझे ना हुडेड आईज आहे, म्हणजे डोळे आतमधल्या खोपडीमध्ये जाऊन बसलेले आहे असे डोळे जे आहे, त्याच्यामुळे ना आय मेकअप मी जास्त करत नाही. तुमचे जर डोळे असे नसतील, खूप छान असे उभरट असतील ना, तर तुम्ही खूप छान पद्धतीने आय मेकअप करू शकता. मी जितका सिम्पल होईल तितका सिम्पल करण्याचा प्रयत्न करते.
आता मी इथे मेबलिनचा हायपर कर्ल मस्कारा यूज करते आहे. खूप छान व्हॅल्युमिनियस आयलॅश प्रोव्हाइड करतो हा, खूप छान लुक येते यांनी. वन कोटच अप्लाय याचा नेसेसिटी आहे असं मला वाटतं, I think, कारण की खूप छान इफेक्ट येतो यांनी. तुम्ही बघू शकताय माझ्या या डोळ्यात आणि या डोळ्यात किती अंतर आहे तर मस्कारा अप्लाय केल्यानंतर. माझ्या वॉटर लाईनवर लॅक्मेची आयकॉनिक काजल अप्लाय करते आहे. मी आज इथे आयलायनर स्किप करणार आहे. नाही यायचं, खूप छान काजळ आहे आणि खरंच खूप लॉंग लास्टिंग आहे. तर मी नक्कीच, आणि ज्यांचे आईज ना माझ्यासारखे सेन्सिटिव्ह असतील, ज्यांना प्रत्येक वेळेस काजळ लावताना आयलायनर लावताना रडणं येत असेल ना माझ्यासारखं, त्यांच्यासाठी बेस्ट आहे. कॉन्टरिंग करून घेऊया. कॉन्टरिंगसाठी पण मी स्विस ब्युटीचा जे आयशॅडो पॅलेट आहे ना तेच यूज करते, कारण की याच्यामध्ये ना 9 आयशॅडो शेड, 2 ब्लश, पावडर ब्लश, एक कॉन्टरिंग शेड आणि एक हायलायटिंग शेड. म्हणजे तुमचं हे मेकअप किट तुम्ही कुठेही गावाला जात असाल ना घेऊन जाऊ शकता बिनधास्त, काहीही टेन्शन नाहीये. आता मी माझ्या जॉ लाईनवर, चिक्सवरती अप्लाय करून घेतली आहे सगळ्यात पहिले, जेणेकरून एक खूप सुंदर स्ट्रक्चर भेटायला मदत होते. आता मी ब्लशसाठी कुठला पावडर ब्लश यूज करत नाहीये, मी सरळ लिपस्टिक यूज करणार आहे, जेणेकरून मला एक छान ग्लोई ड्युई ब्लशी चिक्स मिळते. तर मी इथे शेड यूज करते मेबलिनच्या लिपस्टिकचा टच ऑफ स्पाइस. खूप छानपैकी असं लावून घेते आणि हातानेच ब्लेंड करणार आहे. मला हाताने ब्लेंड करायला जास्त आवडतं rather than brushes or beauty blender. तुम्ही यूज करू शकता, आपापल्या सोयीनुसार तुम्ही काहीही यूज करू शकता. ज्याला ब्युटी ब्लेंडर आवडतो त्यांनी ब्युटी ब्लेंडर मी ब्लेंड केलं तरी चालेल, पण लक्षात ठेवायचं ब्लश अप्लाय करताना ना नेहमी तो लिफ्टेड म्हणजे वरच्या साईडलाच अप्लाय करायचा, जेणेकरून तुमचं जे लुक आहे ना ते खराब होणार नाही. आणि मी जेवढं कमी होईल ना तेवढं कमी करण्याचा प्रयत्न करते.
हायलायटर सुद्धा मी हातानेच लावते, तुम्ही बघू शकताय. मला जेवढं हाताने होईल तेवढं हाताने लावायला आवडतं, कारण ती अगदी सोपं आहे पद्धत जी आहे ना, वाटत नाही की तुम्ही काहीतरी वेगळं करताय म्हणून. आणि हां, तुम्ही जर रात्रीच्या समारंभासाठी किंवा मग रात्रीचं कुठं तुम्हाला जायचं आहे, तुम्ही मेकअप करायचं आहे, तर तुम्ही हायलायटर थोडंसं जास्त लावणं प्रिफर करा, मी हे सांगेल. आता तुम्ही बघू शकताय मी आयब्रोजच्या खाली सुद्धा हायलायटर लावून घेतला आहे. Nose, highlighter points. Wow, it's really nice. मी इथे माझ्या आयब्रो सेट करण्यासाठी ना लिटरली ब्लू हेवनचा जो मस्कारा आहे ना तो यूज करते. तुम्ही बघू शकता आता या व्हिडिओमध्ये की माझ्या आयब्रो या मस्काराने किती सुंदर सेट करून दिली आहेत मला. Wow, really like it. As a blush म्हणून आता मी जी लिपस्टिक ॲज अ ब्लश म्हणून यूज केली होती ना, तीच मी माझ्या लिप्ससाठी सुद्धा यूज करणार आहे ॲज अ लिपस्टिक म्हणून. आता शेड ना मला खूप आवडतो, प्रत्येक इंडियन स्किन टोनवरती खूप सुंदर जातो. तुम्ही बघू शकताय की हा शेड किती सुंदर जातोय आणि किती सुंदर दिसतोय. आता आपण हा लुक कंप्लीट करून घेऊया. तर सगळ्यात पहिले मी लावणार आहे सिंदूर. मी ते सिंदूर लावून घेतला आहे आणि टिकलीशिवाय लुक कम्प्लीटच होऊ शकत नाही, त्यामुळे टिकली. आता बघा किती डिफरन्स दिसतोय. जर तुम्हाला आजचा Video आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इथे आलाच आहे तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, जे की मोफत आहे. तोपर्यंत बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.